नमस्कार. येत्या एकोणीस एकोणीस तारखेपासून लोकसभेच्या मतदानाला सुरुवात होणार आहे. आपल्याला आपला देश चालवण्यासाठी एक चांगले व्यक्ती, शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, जी डी पी, शेतकरी आत्महत्या, शेतमालाचे भाव यावर प्रश्न संसदेमध्ये प्रश्न मांडणाऱ्या व्यक्तीला निवडून द्यायचा आहे. हा देश चालवण्यासाठी सुशिक्षित आणि चांगले व्यक्ती निवडून द्यायचे आहे. त्यासाठी आपलं बहुमताचं मतदान जे आपल्या भारतीय संविधानाने आपल्याला दिलं ते चांगल्याने बजावण्या गरजेचं आहे. मी नाही गेलो तर काय होणार, माझ्या एकट्याच्या मताने काय होणार, असा विचार करून जे निवडून आले ते तसेच असा विचार करून कृपया घरी बसू नका. आणि माझी विनंती आहे, सर्वांना आव्हान आहे, खास करून तरुणाईला आव्हान आहे की ज-, जसं जमेल तसं या, सुट्टीचा दिवस आहे आणि चांगल्याच लोकांना मतदान द्या आणि चांगले चांगले लोक निवडून द्या, जेणेकरून आपला देश एका सामोर जाईल आणि चांगले व्यक्ती आपल्या संसदेमध्ये आपापले प्रश्न मांडतील. त्यामुळे कृपया न-, मतदान नक्की करा. येत्या एकोणीस तारखेपासून या लोक लोकसभेच्या निवडणुकीला, या लोकशाहीच्या पर्वाला सुरुवात होत आहे. यासाठी तुमचं सहकार्य करा आणि जास्तीत जास्त मतदान करा. जय हिंद.